मी तर स्वतः एक मराठा आहे आणि भावना तर अशी आहे की ते समाजासाठी ऐतिहासिक लढा लढत आहे आणि ऐतिहासिक लढा म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज नंतर आता जो मराठा एक झाला आहे तो फक्त आणि फक्त संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्यामुळे झाला आहे. तर माझ्या वडिलांची एक कल्पना होती की आपण समाजासाठी काहीतरी करावं. तर माझे वडील बोलले की आपण पुतळा बनवू शकतो. 3 महिन्याच्या आत आपण पुतळा रात्रंदिवस एक करून आपण बनवला आहे. आता आरक्षणाची खूप गरज आहे. मला पण स्वतःला त्या टायमाला खूप गरज होती आरक्षणाची. पण माझ्या वडिलांची इच्छा होती की मी MPC UPSC करावं, पण माझी एक मनात भीती होती की आरक्षण नाहीये, तर आपण आता आरक्षणासाठी जे लढतोय आपण त्यांचं, आपण एक त्यांच्या आठवणीत सगळ्यांना येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं की आरक्षणाची गरज आपल्याला कोणी आरक्षण मिळवून देतोय, तर आपण त्यांच्या आठवणीत हा पुतळा बनवलाय. तसंच आम्हाला पहिली का हे खूप भीती वाटत होती की पुतळा एक्झॅक्ट होतोय का नाही. तर पण आपण वडील बोलले आपण एवढे मोठे संत झाले, जसे की राजकीय नेते जसं नरेंद्र मोदी झाले, सचिन तेंडुलकर, धोनी, तर आपण त्यांचे पुतळे असे उभे उभ करतो तसं आपण हा पुतळा मनोज दादांचा उभे उभ एकदम त्यांच्यासारखा दिसणारा आपण हा पुतळा बनवला. तसंच पुतळा बनायला खूप दिवस लागतात, पण आपण लवकरात लवकर त्यांच्यासाठी हा पुतळा बनवलाय. मेन साधारण 1 किलो लागतं, 1 किलो लागतं. मेन हे मेन बाहेरनं येतं, तर हे मेन इम्पोर्ट होतं जपान वगैरे, बाहेरच्या अजून काही काही देशातनं त्याचे केस वगैरे झाली, त्यांचं मेकअपचं वगैरे झालं, सगळं ते इंडियातनं येतं बॉडी वगैरे. पण बाकी सगळे जे मेन आहे ते बाहेरनं इम्पोर्ट होतं. मनोज दादांचं असं झालं की ते समाजासाठी ऐतिहासिक लढा लढताय आणि गोरगरिबांना आरक्षणाची खूप गरज आहे. जसं की शिक्षणामध्ये झालं, तुम्हाला मी पहिले पण बोललो, शिक्षणामध्ये झालं, जसं की नोकरी याच्यामध्ये झालं, तर आरक्षणाची खूप गरज आहे. मी पण स्वतः एक विद्यार्थी होतो, मला पण आरक्षणाची गरज होती, पण ते लढा लढतायत तर आमच्या कल्पना आली की त्यांचा आपण पुढच्या येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे की कोणी आरक्षण आपल्याला मिळवून दिलंय आणि कोण आपल्यासाठी लढलं, कोणी आपल्यासाठी रात्रंदिवस एक केली, कोणी आपल्यासाठी उपोषण केलं, कोणी आपल्यासाठी इतर गोष्टी जसं की आपल्या परिवारापासून लांब राहून त्यांनी आपल्या आरक्षणासाठी लढा दिला, की आमच्या मनात आलं की आपण त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं, काहीतरी हटके व्हावं म्हणून आम्ही हा पुतळा बनवला.